जय बाळुमामा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना नमस्कार, गुड मॉर्निंग. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना नमस्कार. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण चाललेलो आहे मेंढ्याकडे आता. मेंढ्याऐवजी कोणी नाही ना, ते मेंढ्याकडे चाललेलो आहे आपण आता. आशिक वैनू दिवाना वैनू. सर्वांना नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण आलेलो आहे मेंढ्याकडे आता. बघू शकता मग मेंढ्या आता मस्त बसलेल्या असं आपल्या मेंढ्या. आशिक वैनू दिवाना करस. हे बघ आता कुठं आलेलो आपण, मेंढ्याकडे आलेलो आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. नमस्कार सर्वांना. कमेंटमध्ये नक्की सांगा लाईव्ह कुठून बघताय तुम्ही. तर आपण आलेलो आहे मेंढ्याकडे आता. बघू शकता आपण मेंढ्याकडे आलो आता. मेंढ्या मस्त उभ्या राहिलेल्या आहे, काही बसलेल्या आहे खाली. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघा मेंढ्या कसं काय बसलेल्या आहे, काही उभ्या राहिलेल्या आहे आपल्या. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. सर्वांना नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपण संध्याकाळच्या टायमाला मेंढ्याकडे आलेलो आहे. बघू शकता मेंढ्या मस्त काही उभ्या राहिलेल्या आहे, काही मस्त बसलेल्या आहे खाली.
मी माणूस नाही ना, मी माणूस नाही. काय तुम्हाला काय वाटतंय? कमेंट तरी भारी केली तुम्ही. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. बघा इकडे मस्त मेंढ्या बसलेल्या आहे आपल्या. तू मग कोण रे तू? मी मुलगा आहे ना. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. हे बघा, रातच्या आपल्या संध्याकाळच्या टायमाला मेंढ्याकडे आलेलो आहे आपण आज. बघा इकडे मस्त मेंढ्या उभ्या राहिलेल्या आहे आपल्या, काही बसलेल्या आहे खाली. अंधारात दिसत नाही ना माझा चेहरा, अंधार बुडूक झालेला आहे. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. बघू शकता मेंढ्या उ- अं, हे उभ्या राहिलेल्या आहे संध्याकाळच्या टायमाला मस्त. आता बसतीन, बसताय काही काही. काय लका, अरे हो ना, काही अंधार उडूक झालेला आहे. चेहरा कसा दाखवू तुम्हाला आता. सकाळी आपल्या लाईव्हला मस्त पैकी दहा साडेनऊ वाजता, साडेनऊ वाजता बोलू आपण. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो. कायच नाराज? ये बा आपला येडका मग. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो.
लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आपलं. हे बघा इकडे येडका आपला मस्त बागोल करतोय आता. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. सर्वांना नमस्कार. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. बघू शकता इकडे मस्त मेंढ्या आपल्या हे करते आता. प्यार पड जाएगा. नाही ना, मी लाईव्हमध्ये जास्त बोलत लाईव्हमध्ये जास्त बोलत नाही मी. सर्वांना नमस्कार. चहा पाणी झाली का सर्वांची? कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा आमच्या मेंढ्या आता मस्त इकडं इकून कु कुत्र्याचं बी वाटतंय ते इकून मस्त पुऱ्या तिकडल्या कोपऱ्यात झालेला आहे. कसं काय होत नाही पण मग लाईव्हला आलो आज. सर्वांना जय बाळूमामा. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा मित्रांनो आपलं. कमेंटमध्ये नक्की सांगा लाईव्ह कुठून बघताय तुम्ही तर.
लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. <clears throat> लाईव्ह मध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. सर्वांना जय बाळूमामा. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा. <coughs> सर्वांना नमस्कार. बघू शकता इकडे मस्त मेंढ्या चरताय, म्हणजे जळीत कोंडल्या मस्त बसलेल्या आहे. ते बघा, ही मेंढी कशी झोपते.